दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपली माणुसकी अजूनही जिवंत आहे. सगळेच धडे पुस्तकात मिळत नाही, असंख्य धडे तर आयुष्यच शिकवत असतं. खिशाला जेव्हा भोक पडतं ना, तेव्हा सर्वात आधी नाण्यांपेक्षा नाती घरंगळून जातात. जग बदलायला काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला क्षण देखील पुरेसा असतो. एखाद्याला हरवणं खूप सोपं आहे, परंतु एखाद्याचं मन जिंकणं मात्र महाकठीण. रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तर रक्त बाहेर येते, परंतु अश्रूंना बाहेर येण्यासाठी मनाला जखम व्हावी लागते. भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात काहीही करू शकत नाही. वाया घालवलेला वेळ आपलं भविष्य बिघडवत असतं. चलबिचल करणाऱ्या शेळीपेक्षा शांत राहणारा वाघ केव्हाही चांगला असतो. एका जंगलात एकदा एक वाघ आणि वाघीण आपल्या गुहेतच पिल्लांना ठेवून स्वतः शिकार करण्यासाठी जंगलात लांब निघून जातात. ते वाघ आणि वाघीण 3 दिवस आपल्या गुहेत परत येतच नाही. गुहेतील पिल्लांना खूप जोराची भूक लागलेली असते. पिल्लांची भुकेची कलकल जवळच चरत असलेल्या शेळीला ऐकायला येते. शेळीला पिलांची खूप दया येते आणि शेळी वाघिणीच्या पिलांना आपले दूध पाजते. दूध पिऊन गुहेतील पिल्लांच्या जीवात जीव येते. शेळी आता दर दिवशी येऊन त्या पिलांना दूध पाजते. तिसऱ्या दिवशी पिल्ले पोटभर दूध पिऊन मस्ती करत असतात. तेवढ्यातच वाघ आणि वाघीण आपल्या गुहेत परत येतात, तर त्यांची नजर समोर असलेल्या शेळीवर जाते. शेळीला पाहताच दोघेही खूप आनंदी होतात आणि आयती शिकार मिळाली ह्या आनंदात शेळीवर वाघ हल्ला करणारच, इतक्यातच वाघाची पिल्ले सांगतात, आपल्या दोघांच्या गैरहजेरीत या शेळीने आपले दूध पाजून आम्हाला जिवंत ठेवले. जर ही नसती तर आम्ही तुम्हाला जिवंत मिळालेच नसते. आई बाबा, या शेळीचे आमच्यावर खूप मोठे उपकार केले आहे. कृपया आपण तिला मारू नका. पिल्लांचे म्हणणे ऐकून वाघ वाघीण खूप आनंदी झाले आणि शेळीला म्हणाले, आम्ही तुझे उपकार कधीच विसरणार नाही. आता तू अगदी निर्भीडपणे मजेत या जंगलात एकटी वावरू शकतेस. आता तुला कुणाचीही तुला त्रास देणार नाही, हे मी तुला वचन देतो. वाघाचे असे वचन दिल्यावर ती शेळी आता जंगलात हिमतीने कुठेही फिरायला लागली.
एकदा तर त्या शेळीला वाघाच्या पाठीवर उभी होऊन उंच झाडांची पाने खाताना एका कबुतराने बघितले आणि अगदी आश्चर्याने कबूतर शेळीला या चमत्काराबद्दल विचारतो. एकदा कबूतर उडत असताना त्याला काही उंदराची पिल्ले चिखलात फसलेली दिसली. ती चिखलातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत होती, परंतु त्यांना यश येत नव्हते आणि ते चिखलात आणखीन फसत होते. हे कबुतराच्या लक्षात येताच त्याने उंदराच्या पिल्लांना चिखलातून बाहेर काढले. उंदराची पिल्ले चिखलाने भरलेली होती आणि थंडीने कुडकुडत होती. कबुतराने त्यांना आपल्या पंखात घेऊन काही वेळ ऊब दिली. नंतर आपल्या घरट्याकडे जाण्यासाठी कबुतराने उंदराच्या पिलांचा निरोप घेतला आणि आकाशात उडण्याचा प्रयत्न केला. परंतु कबुतराला काही उडता येईना. तो अस्वस्थ झाला आणि त्याचे कारण शोधले तर त्याच्या लक्षात आले की उंदराच्या पिल्लांनी ऊब घेता घेता त्या कबुतराचे संपूर्ण पंख कुरतडले होते. कबूतर तिथून कसाबसा फडफडत शेळीजवळ गेला आणि त्याने शेळीला सर्व सांगत विचारले की शेळी, तूही उपकारच केलेस आणि मीही उपकारच केले, परंतु आम्हा दोघांना वेगवेगळे फळ कसे मिळाले? शेळी मंद मंद हसली आणि गंभीरपणे म्हणाली, आयुष्यात कधी उपकार हा वाघासारख्या मोठ्या स्वभावाच्या व्यक्तीवरच करावेत, उंदरासारख्या स्वार्थीवर नाही. कारण नेहमी आपल्या स्वार्थासाठी स्वार्थी लोक दुसऱ्या पर्यायाच्या शोधात असतात. त्यांचा स्वतःचा स्वार्थ साधला की ते खऱ्याखुऱ्या आणि प्रामाणिक माणसाला सुद्धा विसरण्यात स्वतःची महानता समजतात. फक्त मोठ्या स्वभावाचे निस्वार्थी आणि बहादूर लोक आयुष्यभर उपकार करणाऱ्याला लक्षात ठेवतात. जीवन कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. एकत्र आला की सुरुवात होते, सोबत राहिलं की प्रगती होते आणि एकत्र काम केलं की लवकर यश मिळते. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. दगडाला शेंदूर लावून त्याच देव करता येईल, मात्र माणसाला कोणता रंग लावावा म्हणजे त्याचा माणूस करता येईल.